अखिल विश्वाला आपल्या धम्माच्या माध्यमातून लोकशाही मूल्य देणारे तथागत बुद्ध, धम्माला राजाश्रय देऊन धम्माचा जगभर प्रसार करण्यासाठी योजना आखणारे प्रियदर्शी सम्राट अशोक, सामाजिक सुधारणेचे आद्य प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले, रयतेचं राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमच्या आमच्या आयुष्याचे आणि आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या उद्धारासाठी झटणारे तमाम महापुरुष, महान स्त्रिया या सगळ्यांच्या स्मृतींना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आजच्या या प्रबोधन मंचावर प्रामुख्यानं उपस्थित असलेले या विभागाचे प्रतिष्ठित नेते सुनीलजी केदार, आत्ताच आपण ज्यांचं अतिशय जोशपूर्ण असं भाषण ऐकलं ते राजेंद्र आत्राम, विनोद मानकर, आमचे मित्र प्राचार्य टेंभुर्णे सर आणि अतिशय बहारदार संचालन करणारे कामेश आणि या सभामंडपापुढे उपस्थित सर्व प्रबुद्ध बंधूंनो आणि भगिनींनो, आज 25 नोव्हेंबर, तसा 26 नोव्हेंबर हा संविधान दिन आपण संपूर्ण भारतात साजरा करतो, पण हा कार्यक्रम आपण आज ठेवला, या दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे. संविधान दिन उद्या असला तरी संविधान सभेपुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाषण दिलं ते 25 नोव्हेंबर 1949ला दिलं आणि म्हणून या दिवसाचं महत्त्व विशेष आहे. हे संविधान कसं निर्माण झालं याची तुम्हाला कल्पना आहे. आतापर्यंत अनेक सन्माननीय वक्त्यांनी सांगितलं किती कलम आहेत. संविधान म्हणजे आपल्या जगण्या मरण्याचा, वागण्या बोलण्याचा दस्तऐवज आहे.
संविधानात तुमच्या माझ्या जीवनात काय बदल घडवून आणला हे जर आपल्याला पाहायचं असेल तर एक लक्षात घ्या, आपल्याला कुठलेही राजकीय अधिकार नव्हते. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा राज्याभिषेक नाकारला होता इथल्या व्यवस्थेनं. आणि संविधान लागू झाल्याबरोबर आपले संसदेकडे जाणारे सगळे मार्ग खुले झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतोनात परिश्रम घेतले तेव्हा हे संविधान आकारास आलं. या संविधान या मसुदा समितीमध्ये कोण कोण होतं हे मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, कारण अलीकडे फार वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य यायला लागले आहेत. ए कृष्णास्वामी अय्यर, दुसरे एन गोपालस्वामी अय्यंगार, तिसरे सय्यद मोहम्मद सादुल्ला, टी टी कृष्णामाचारी, ही अशी सगळी मंडळी या मसुदा समितीवर होती. आणि जेव्हा संविधान सभेला 26 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान, हा मसुदा संविधानाचा संविधान सभेला अर्पण केला, त्यांच्या सुपूर्द केला, तेव्हा हे संविधान अस्तित्वात आलं. आता या सावनेर हे तसं बॉर्डरवरचं गाव आहे, इथून पुढे मध्य प्रदेश लागतो. त्या मध्य प्रदेशमध्ये एक ग्वाल्हेरमध्ये वकील आहे, ॲडव्होकेट अनिल कुत्रा, तो सारखा भुंकायला लागलाय की बाबा साहब ने संविधान नहीं लिखा. मला तर शंका येते की या माणसानं खरंच कायद्याचा अभ्यास केला की नाही, याची डिग्री खरंच खरी आहे की आमच्या कोहचाळे विद्यापीठाची आहे, तपासलं पाहिजे. ज्याची बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची योग्यता नाही अशी माणसं सुद्धा अलीकडे बोलायला लागली आहेत. मनूचं राज्य पुन्हा येते की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. हे संविधान लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष केलं, तहानभुकीकडे लक्ष दिलं नाही. अनेक व्याधी असताना त्यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र झटून या देशाचं संविधान लिहिलं आहे.
मी 2 दिवसापूर्वीच एक पुस्तक वाचलं, त्याच्यामध्ये अमेरिका जी जगातली सुपर पॉवर म्हणवते स्वतःला, ते अतिशय छोटंसं संविधान आहे, फक्त 7 कलमांचं संविधान आहे. ते संविधान लिहायला त्यांना 7 कलमांचं संविधान लिहायला 4 महिने लागलेत. कॅनडा या देशाचं संविधान 143 कलमांचं आहे, त्यांना 2 वर्ष 5 महिने लागलेत.
मेमोरी फुल झाली, मेमोरी फुल झाली.
ऑस्ट्रेलियाचं संविधान 153 कलमांचं आहे, त्यांना 9 वर्ष लागलेत. आणि आपल्या भारताचं संविधान 395 कलमांचं आहे. किती दिवस लागायला हवे होते, किती वर्ष लागायला हवे होते. एवढं अवघड काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसात पूर्ण केलं आहे. इतर देशांचं संविधान लिहिणं फार सोपं होतं, कारण तिथला समाज एक जिन्सी होता. आपल्या भारतामध्ये 636 संस्थानं होती त्या काळामध्ये, 636. या सगळ्या संस्थानांना एकत्र आणणं, या देशामध्ये वेगवेगळी भाषा बोलणारे, वेगवेगळी खाद्यसंस्कृती जोपासणारे, वेगवेगळा पेहराव करणारे, कुणी सरळ पदर घेतो, कुणी उलटा पदर घेतो, कुणी सलवार घालतो, कुणी लुंगी घालतो, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं जीवन जगणारे, या सगळ्यांना एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे लक्षात घ्या. या देशाला खऱ्या अर्थानं चेहरा मिळवून दिला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. हे आपण फार कमी अवधीमध्ये विसरत चाललो आहोत. या देशातल्या महिलांना कुठलाही अधिकार नव्हता, कुठलाही अधिकार नव्हता. चूल आणि मूल एवढ्यापुरतंच यांचं कार्यक्षेत्र मर्यादित होतं. ढोल गवार शूद्र पशुनारी सब ताडन के अधिकारी, असं तुलसीदासांनी लिहून ठेवलंय. की या देशातला शूद्र मूर्ख माणूस, म्हणजे शूद्र गवार, ढोल गवार शूद्र पशुनारी, या सगळ्यांचा जन्म फक्त मार खाण्यासाठी झाला, यांना बडवलं पाहिजे. अशा देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना सर्वोच्च स्थानी बसवलेलं आहे, हे लक्षात घ्या. या देशाची महिला राष्ट्रपती झाली, हे दुसरी महिला आहे, या द्रौपदी मुर्मू या दुसऱ्या राष्ट्रपती आहेत या देशाच्या, ज्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले आहेत. एवढं भरभरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या पदरामध्ये दान टाकलंय, पण आपली दानत नाही त्यांना समजून घेण्याची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी विशेष कायदे केले आहेत, त्यांना विशेष अधिकार दिले आहेत. एवढ्यावरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समाधान झालं नाही, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा हिंदू कोड बिलाची निर्मिती केली. हिंदू कोड बिल संसदेमध्ये मांडलं आणि महिलांनीच विरोध सुरू केला. संसदेच्या बाहेर उपोषणाला बसणारी बाई, तिचं नाव तुम्हाला माहिती पाहिजे खरं म्हणजे, शांतीदेवी चिटणीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या समस्त बहुजनांना सत्तेचा राजमार्ग खुला करून दिलाय. आता बहुजन समाजातले बहुजन म्हणजे लक्षात घ्या, बहुजन म्हणजे कोण आहेत. या देशामध्ये अशी समाज व्यवस्था होती, समाज व्यवस्थेची उतरंड होती, एकाच्या डोक्यावर दुसरा बसलेला होता. ही वर्णव्यवस्थेची उतरंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फोडून टाकली. उभी समाज व्यवस्था आडवी केली. सगळ्यांना एकाच वेळेस समान संधी देणारे कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अंतर्भूत केले आणि सगळ्यांना एक दिशा दाखवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आत्ताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून आलो. आपण अनेक शहरांमध्ये, गावांमध्ये, वस्त्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे पाहतो. बहुतेक पुतळे एकाच पोजमध्ये दिसतात आपल्याला. हाती संविधान आहे आणि एक बोट समोर दाखवलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. हे जरी नीट आपण समजून घेतलं ना सगळ्या बहुजनांनी, या भारतातल्या समस्त लोकांनी, तरीही आपली सत्ता यायला वेळ लागणार नाही. पण आपण त्याचा अर्थच नीट समजून घेतलेला नाही. कुठे बोट दाखवत आहेत बाबासाहेब आंबेडकर? हातात काय आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या? हातात संविधान आहे. आणि संविधान घेऊन बाबासाहेब कुठे कोणती दिशा दाखवत आहेत? ते दिशा दाखवत आहेत पार्लमेंटची, संसदेची. आपल्या आयुष्याचे, आपल्या जगण्या मरण्याचे प्रश्न तिथे सुटतील संसदेमध्ये, रस्त्यावर नाही, मंदिरांमध्ये नाही. हे लक्षात घ्या. ज्या दिवशी आपण बाबासाहेबांनी दाखवलेल्या बोटाची दिशा समजून घेऊ, त्या दिवशी आपल्या जीवनामध्ये आता बदल झाला त्याहीपेक्षा आमूलाग्र बदल होईल, याची मी खात्री देतो तुम्हाला. पण आपण ते समजूनच घ्यायला तयार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबरला जे भाषण दिलं, त्या भाषणामध्ये समोरचे धोके अधोरेखित केले होते. त्यांनी सांगितलं होतं की आपण इथून पुढे वेगळ्या जीवनामध्ये प्रवेश करणार आहोत. संविधानानं तुम्हाला राजकीय समानता दिली आहे. अंबानी असो, अदानी असो की त्यांचे बाप असो, सगळ्यांच्या मतांचं मूल्य सारखं आहे. सगळ्यांना एकच मत देण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपल्याला मिळाला. पण त्या मतांचं जे मूल्य आहे ते आपण विकायला काढलेलं आहे आणि म्हणून आपण अधोगतीला लागलो. संतांची, महंतांची जागा मंदिरांमध्ये आहे, जंगलांमध्ये आहे, पण त्यांनी कब्जा केला आहे पार्लमेंटमध्ये. सगळे साधू संत आणि गुंड मवाली पार्लमेंटमध्ये बसायला लागलेत आणि आपण खरं म्हणजे तिथं बसायला पाहिजे, तर आपण रस्त्यावर आहोत, आपण मंदिरांकडे चाललो आहोत. बाबासाहेबांनी जी दिशा दाखवली त्याच्या उलट आपण चालायला लागलो आहोत. म्हणून या देशातली लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबरच्या भाषणामध्ये हे नमूद केलेलं आहे की ज्या दिवशी या देशातले जे राजकीय पक्ष आहेत ते राजकीय पक्ष जर राष्ट्रीय धोरणापेक्षा आपल्या पक्षीय धोरणाला महत्त्व द्यायला लागले तर या देशातली लोकशाही संपायला वेळ लागणार नाही. हा अतिशय धोक्याचा इशारा बाबासाहेबांनी देऊन ठेवलेला आहे. ज्या दिवशी धर्म प्रबळ होईल त्या दिवशी इथला बहुजन धोक्यात येईल, हे सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. व्यक्तिपूजेला जर तुम्ही महत्त्व द्यायला लागले तर या देशातली लोकशाही चिरकाल टिकणार नाही. आणि आज तेच परिस्थिती निर्माण व्हायला लागली आपल्या देशात. एकाच व्यक्तीचं स्तोम माजलाय जिकडे तिकडे.
आलता का फोन?
आज
फोन आला.
उद्याचा संविधान दिन, पण आजचा दिवस महत्वाचा आहे आणि त्या दिवसाचं औचित्य साधून तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या देशाला एकच ध्वज आहे, लक्षात घ्या, तिरंगा. त्या तीनही रंगांना वेगवेगळं महत्व आहे. त्या राष्ट्रध्वजावर अंकित अशोक चक्राला एक वेगळं महत्व आहे. 2-3 वर्षांपूर्वी आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. हर घर तिरंगा असा नारा दिला.
आपल्याला राष्ट्रभक्तीचे प्रमाणपत्र वाटायला लागलेत लोक. आपल्या राष्ट्रभक्तीचं सर्टिफिकेट ते द्यायला लागले, ते ठरवायला लागले राष्ट्रभक्त कोण आणि राष्ट्रद्रोही कोण. पण स्वतः राष्ट्राशी आणि ध्वजांशी बेईमानी करतात, राष्ट्रद्रोह करतात, हे सुद्धा आपण उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे. या देशाचा जो प्रमुख असतो त्याची बांधिलकी फक्त राष्ट्रध्वजाशी आहे, हे लक्षात घ्या. आणि आज या देशाचा प्रमुख वेगळाच ध्वज चढवायला एका मंदिरात गेलेला आहे आजच्याच दिवशी. हा राष्ट्रद्रोह आहे, हा राष्ट्रध्वजाचा अपमान आहे. काळ अतिशय बिकट आहे. या देशातली लोकशाही फार काळ टिकेल की नाही अशी शंका आहे. संविधानानं निर्माण केलेलं सगळ्यात मोठं पद सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, CJI, Chief Justice of India, त्यांच्यावर बूट फेकण्याचं प्रकरण. हा व्यक्तीवर फेकलेला बूट नाहीये, त्या सर्वोच्च पदावर फेकलेला बूट आहे. आता एक GR निघाला एक दोन दिवसाआधी. तुम्ही IAS, IPS, IFS कोणतेही अधिकारी असा, क्लास 1, सुपर क्लास 1 असा, पण तुमच्या ऑफिसमध्ये जर निवडून आलेला माणूस किंवा मंत्री संत्री येत असेल तर सगळ्यांनी उभं राहा, असा तुघलकी कायदा पुन्हा काढलेला आहे GR मार्फत. हा अवमान आहे. जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्रात पारित झालाय, हा लोकशाहीशी केलेला द्रोह आहे. हे सगळे मुद्दे आपल्या लोकशाहीच्या जीवनाशी निगडीत आहे. या देशाला धर्माची गरज नाही, या देशाला लोकशाहीची गरज आहे. धर्म चार भिंतीत असतो. धर्म चव्हाट्यावर मांडण्याची गोष्ट नाही, धर्म रस्त्यावर आणण्याची गोष्ट नाही. धर्माची जागा घरात, चार भिंतीत. बाहेर आलो की आपण सगळे भारतीय असतो, हे लक्षात घ्या. मी तरी आजपर्यंत एवढी पुस्तकं वाचली, एवढ्या लोकांना भेटलो, अनेक लोकांमध्ये मिसळलो, अनेक नेत्यांचे चरित्र वाचले, त्यांच्या भाषणांचे खंड वाचले, पण कुणाच्याही तोंडून हे वाक्य निघालेलं नाही की मैं प्रथमतः भारतीय हूं और अंतिमतः भारतीय हूं. एवढी राष्ट्रनिष्ठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, एवढी प्रखर राष्ट्रनिष्ठा एका तरी नेत्याची आजच्या तारखेपर्यंत असेल तर मला दाखवून द्या.
तुम्ही काय देशभक्तीच्या गोष्टी करता? हे आपण समजून घेतलं पाहिजे. या देशाचं संविधान टिकवायचं असेल तर सगळ्यांनी एकजूट झालं पाहिजे. लोकशाही धोक्यात आहे. तुमच्या माझ्या जीवनामध्ये जे बदल झालेत, गोरगरिबांची, खेड्यापाड्यातली, डोंगर दऱ्यातली, तांडापोळातली, शेतकरी शेतमजुरांची, कामगारांची मुलं शिकून मोठ्या मोठ्या पदावर गेली आहेत. पूर्ण जीवन बदललेलं आहे. काचेच्या कॅबिनमध्ये बसतोय, लाल दिव्याच्या गाडीत फिरतोय. हा सगळा बदल झाला आहे, हा केवळ भारतीय संविधानामुळे झालेला आहे. तुमच्या डोळ्यात जी मोठी मोठी स्वप्न पेरली, ती स्वप्न सुद्धा भारतीय संविधानानं पेरलेली आहेत. महिलांना बरोबरीचा अधिकार मिळतोय, ही संविधानाची देण आहे. एका संविधानानं करोडो भारतीयांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणलेला आहे. आतापर्यंत संविधानानं या देशातल्या कोट्यवधी लोकांच्या जीविताचं, संपत्तीचं, त्याच्या सुरक्षित भवितव्याचं संरक्षण केलेलं आहे. पण आज संविधानच धोक्यात यायला लागलं आहे. आतापर्यंत संविधानानं आपली भूमिका बरोबर बजावली, आता आपली पाळी आली आहे. आता आपल्याला सगळ्यांना मिळून त्या एका संविधानाचं रक्षण करायचं आहे. हे या संविधान दिनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर या संविधानाचं रक्षण करण्यात अपयशी ठरलो तर येणारी पिढी विचारेल, तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं? या देशाच्या संविधानासाठी सगळ्यांनी एकजूट होणं गरजेचं आहे. जर संविधान आपण वाचवू शकलो नाही तर येणाऱ्या पिढ्यांसाठी आपण सुरक्षित भवितव्य देऊ शकणार नाही. वेळ भरपूर झाला आहे आणि सुनील भाऊ केदार यांनाही मुख्य म्हणजे बोलायचं आहे. मी माझ्या शब्दांना इथे विराम देतो. आपण शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.
धन्यवाद प्राध्यापक नाईक साहेब. अगदी सुंदर.
ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए Social Bharat 24 news को अभी सब्सक्राइब करें.